फळ विक्रेत्यांसाठी खास बनवलेल्या फ्रुटलँड ॲपबद्दल जाणून घेऊया. हे एक जबरदस्त सोल्युशन आहे. फळांच्या व्यवसायात रोजची धावपळ असते, नाही का? ऑनलाईन ऑर्डर्स, दुकानातली गर्दी, स्टॉक, नाशवंत माल सांभाळणं, ऑनलाईन ऑफलाईन विक्री, डिलिव्हरी, ग्राहक, कितीतरी गोष्टी असतात. पण काय होईल जर या सगळ्या समस्या एकाच प्लॅटफॉर्मवर सुटल्या तर? इथेच फ्रुटलँड कामाला येतं. सगळ्यात आधी बघूया की फ्रुटलँड नवीन ग्राहक मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी कशी मदत करतं. एक आकर्षक ऑनलाईन स्टोअर मिळतं, जिथे मालाची मांडणी करणं अगदी सोपं आहे. एवढंच नाही, प्रीमियम फ्रूट बॉक्ससारखे सबस्क्रिप्शन सुरू करून नियमित कमाईचा मार्ग तयार होतो. मोठ्या ऑर्डर्सवर आपोआप डिस्काउंट लागतो, त्यामुळे ग्राहक जास्त खरेदी करतात. आणि लॉयल्टी प्रोग्रॅममुळे तर ग्राहक जोडलेले राहतात. प्रत्येक खरेदीवर पॉइंट्स, किती सोपं! बरं, ग्राहक तर वाढले, पण रोजचं काम सोपं कसं होणार? चला बघूया. दुकानात येणारे ग्राहक आणि ऑनलाईन ऑर्डर्स दोन्ही एकाच जागेवरून मॅनेज होतात. स्टॉक कमी झाला की लगेच अलर्ट येतो, म्हणजे माल संपण्याची चिंताच नाही. ऑर्डर आल्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत प्रत्येक टप्पा सहजपणे ट्रॅक करता येतो. डिलिव्हरी एजंटसाठी एक वेगळं ॲप आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित आणि वेळेवर होतं. एकापेक्षा जास्त गोदामं आहेत, काही हरकत नाही, सगळा स्टॉक एकाच स्क्रीनवर दिसतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, अंदाजाने नाही तर डेटाच्या आधारे अचूक निर्णय कसे घ्यायचे? हा अॅनालिटिक्स डॅशबोर्ड व्यवसायाचं खरं चित्र दाखवतो. कोणतं फळ जास्त विकतंय, सगळं कळतं. या माहितीमुळे मालाची नासाडी टाळता येते आणि नुकसान होण्यापासून वाचतं. एवढंच नाही तर पुढच्या 30 दिवसात काय मागवायचं याचा अंदाजही हे ॲप देतं. थोडक्यात, सगळं एकाच ठिकाणी. आपला व्यवसाय भविष्यासाठी अगदी तयार. आणि हो, एक खास गोष्ट आहे. डिसेंबर महिन्यासाठी एक स्पेशल संधी आहे. आपल्या व्यवसायासाठी हा पूर्ण प्लॅटफॉर्म एकदम मोफत सेट करून दिला जाईल. मग आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि सोपा करण्यासाठी तयार आहात का?